नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण नाशिक येथील शालीमार मैदानावरील गणपती रायांचे दर्शन घेणार आहोत. या मैदानावर अनेक मंडळांनी गणेशोत्सवानिमित्त गणरायांच्या पुढे विविध प्रकारे देखावे प्रदर्शित केलेले आहे. प्रथम आपण बॉश कंपनीच्या मंडळाने श्री गणरायांच्या पुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हुबेहूब रेखाटलेला आहे. ह्या मंडळाचे उपाध्यक्ष दीपक कुशारे व किरण जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार या मंडळाला 54 वर्ष पूर्ण झालेले आहे. मंडळामार्फत विविध योजना राबविल्या जातात, जसे की त्र्यंबक तालुक्यातील वाघेरे हे गाव दत्तक घेतलेले आहे. हा आहे HAL या कंपनीचा गणपती. या मंडळाने येथे लढाऊ विमानाचा देखावा रेखाटलेला आहे. Mahindra and Mahindra company limited या मंडळाने तिरुपती बालाजी मंदिराचा देखावा रेखाटलेला असून या मंडळाला 45 वर्ष पूर्ण झालेले आहे. मंडळामार्फत वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. या कंपनीची संस्था असून ती संस्था गोरगरीब मुलांना शैक्षणिक वस्तूचे वाटप, शैक्षणिक शिष्यवृत्ती दरवर्षी देतात. तसेच या संस्थेने नाशिक म्हसरूळ जवळील बोरगड येथे वृक्षारोपण केले आहे. तसेच दिंडोरी तालुक्यातील करंजी व त्र्यंबकेश्वर जवळील ब्रह्मगिरी डोंगरावर वृक्षारोपण प्रकल्प राबविलेला आहे. कंपनीची संस्था दर महिन्याला रक्तदान शिबिर घेते. सदर गणेशाची मूर्ती ही विसर्जन न करता आधार आश्रमाला दान केली जाते. या संस्थेने आधारपाडा हे गाव पेठ तालुक्यातील असून येथील शाळा दत्तक घेतलेली आहे. सदर संपूर्ण माहिती मंडळाचे सदस्य यांनी दिलेली आहे.
राजे छत्रपती सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाने येथे समाज प्रबोधनात्मक नाटक सादर केले आहे.
ना मग जावाईकडे लक्ष ठेवायला
द्यावंच लागतंय. करोडोत एक जावई भेटलाय. लग्नात निस्ता पैशाचा धूर निघाला राव.
तसेच या मंडळाचे श्री लक्ष्मी गणेश मूर्ती ही 1001 किलोची तांब्याच्या धातूपासून बनवलेली आहे. यशवंत सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ या मंडळाने राजस्थानी भक्तिगीतांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. श्री गणेश मुकबधीर मित्र मंडळाने गणपती रायापुढे उत्कृष्ट प्रकारची सजावट केलेली आहे. श्रमिक सेना सार्वजनिक गणेश उत्सव यांनी गणरायांपुढे लंका दहन हा देखावा सादर केला आहे, तो पुढील प्रमाणे.
यावर्षी मंडळाने सादर केलेला देखावा लंका दहन, लंका दहन. लंकाधिपती रावणानं सीतेचं अपहरण केल्यानंतर
मी आस्वाद घेऊ.
हनुमानानं सीतामाईंची आज्ञा घेतली. सीतामाईंची भेट झाल्यामुळे मारुती रायाला खूप आनंद झाला. रावणाला आपली शक्ती न दाखवता परत जाणं मारुती रायाला काही पटेना. त्यानं मग अशोक वाटिकेचा पूर्ण विध्वंस केला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
धावा पळा, अशोक वाटिकेत एक बलाढ्य वानर शिरलाय.
तो विध्वंस करतोय, त्याला पकडा,
त्याला जेरबंद करा. धावा पळा, धावा पळा, पकडा. वाटिकेत भला मोठा वानर शिरलाय, तो विध्वंस करतोय, त्याला धरा, त्याला पकडा. धावा पळा, अशोक वाटिकेत एक बलाढ्य वानर शिरलाय,
तो विध्वंस करतोय, त्याला पकडा.
त्याला जेरबंद करा. धावा पळा,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
धावा पळा, पकडा. वाटिकेत भला मोठा वानर शिरलाय, तो विध्वंस करतोय, त्याला धरा, त्याला पकडा.
जय श्रीराम.
त्याला जेरबंद करा. धावा पळा. ही वार्ता रावणाला कळताच रावणानं सैनिकांमार्फत हनुमानाला बंदी करून स्वतःच्या दरबारामध्ये आणलं. चल चल लंकाधिपती, हाच तो विध्वंस करणारा वानर. मारुती रायांनी रावणाला सीतामाईंना मुक्त करण्यास सांगताच रावण खवळला आणि अशोक वाटिकेची नासधूस केल्याबद्दल रावणानं मारुतीची शेपटी पेटवून देण्याची सेवकांना आज्ञा केली.
या वानरांनी तर उच्छाद मांडलाय, त्याला बांधा, त्याची शेपटी पेटवून द्या. हे रावणा, तुझा काळ जवळ आलाय. माझे स्वामी प्रभू श्री रामचंद्र आपल्या सेनेसह लवकरच लंकेवर आक्रमण करणार आहेत. पण आता तर मी एकटाच तुम्हाला वरचढ आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे तो तर उडाला, त्याला पकडा, पकडा त्याला. अरे अरे अरे, तो संपूर्ण लंकेला आग लावतोय. अरे जा जा, त्याला पकडा, पकडा त्याला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. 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 जय.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका.